नमस्कार विद्यार्थी मित्रमंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. आज पुन्हा एकदा आपण फन गेम घेऊन आलेलो आहे. इयत्ता पाचवीतील विद्यार्थ्यांचा हा फन गेम आहे आणि फन गेम नाव आहे फन गेमचं बजर राऊंड. आता बजर राऊंड काय आहे, तर इयत्ता पाचवीत मराठी विषयातील सामान्य ज्ञानावरती आधारलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नापैकी एक घटक आहे ग्रंथ आणि ग्रंथकार. या ठिकाणी काही ग्रंथकार, संत किंवा कवी, लेखक यांचे फोटो दाखवणार आहे. ग्रुप ए आणि ग्रुप बी पैकी विद्यार्थी ज्याला त्या फोटोची ओळख होईल, त्या फोटो बघितल्यानंतर ओळख झाले पटल्यानंतर त्यांनी गजर करायचा आहे. ज्या ग्रुपमधला गजर अगोदर होईल त्या विद्यार्थ्यांना संधी दिली जाईल. प्रत्येक बरोबर उत्तरासाठी 2 गुण आहेत, चुकल्यानंतर एक गुण कमी केला जाईल. आणि त्याचबरोबर एकूण 20 ते 25 प्रश्न त्यांना या ठिकाणी विचारले जाणार आहेत आणि बरोबर उत्तरासाठी 2 गुण, चुकल्या उत्तरासाठी 1 गुण त्यांचा कमी केला जाणार आहे. तर चला आपण या गेमला सुरुवात करूयात. संधी चालू होते आता, सगळ्यांनी स्क्रीनकडे बघायचं आहे. आणि चला बी या ग्रुपनं ह्या फोटोची ओळख त्यांना पटलेली आहे, तर ह्या फोटोचं असणाऱ्या व्यक्तीचं नाव सांगायचं आहे आणि त्यांनी लिहिलेले आहे का ग्रंथ असेल, पुस्तक असेल तर नाव सांगायचं आहे. चला.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, ग्रामगीता.
बरोबर आहे, 2 गुण मिळालेले आहेत. टाळ्या वाजवायच्या बाकीच्या मुलांनी. बरोबर आहे. या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं हे चित्र आहे, फोटो आहे आणि त्यांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला आहे. बरोबर उत्तर दिलेलं आहे. चला आता दुसरा फोटो या ठिकाणी मी स्क्रोल करतोय.
गीतारहस्य, लोकमान्य टिळक, गीतारहस्य.
बरोबर आहे. पुन्हा एकदा गट बी न फोटो ओळखलेला आहे. लोकमान्य टिळक. पहिल्यांदा त्यांचं जे व्यक्ती आहे त्यांचं नाव आणि नंतर त्यांनी लिहिलेला ग्रंथ सांगायचा आहे. बरोबर आहे. लोकमान्य टिळक त्यांनी लिहिलेला आहे गीता रहस्य. चला पुढचा आहे, बघायचं आहे, ओळख पटवायची आहे. बजर राऊंड यासाठी म्हणलेला आहे, पटकन जो वाजवेल त्याला संधी दिली जाणार आहे, लक्षात घ्यायचं. तिसरा फोटो या ठिकाणी देतोय तुम्हाला. कोणी वाजवलंय इकडं? ए कोणता आहे? ए ग्रुपनं वाजवलेला आहे. पहिल्यांदा आवाज छोटा आलाय पण पहिल्यांदा त्यांनी वाजवलेला आहे. चला ठीक आहे, सांगा कोण आहे?
ज्योतिबा फुले.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणता ग्रंथ लिहिलाय? तुम्ही पण सांगितलं चालतंय.
फक्त 5 सेकंद वेळ आहे, जास्त वेळ नाही देणार तुम्हाला. तुम्ही नंतर यांच्याकडे जाणार आहे, तुमचा एक गुण मायनस मध्ये जाणार, लक्षात घ्यायचा. येते का नाही? चला.
ज्योतिबा फुले गुलामगिरी.
गुलामगिरी बरोबर आहे. चला, ह्यांच्या ज्यांनी उत्तर सांगितलं त्यांना यांच्यावरचा राऊंड पास ह्यांच्याकडे झाल्यामुळे ह्यांना एक गुण एक्स्ट्रा बोनस गुण भेटलेला आहे. चला ठीक आहे. तिसरा या ठिकाणी फोटो दाखवतोय मी. नुसता फोटोची ओळख पटवून चालणार नाही, त्यांनी लिहिलेल्या ग्रंथाचं पुस्तकाचं नाव हे आपल्याला आठवलं पाहिजे, नाहीतर असा मायनस, यांचा मायनस एक गुण आहे, एक गटाचा मायनस मध्ये गेलेला आहे मार्क्स, लक्षात घ्या. चला पुढचा फोटो आहे. बी गटानं वाजवलेला आहे, बरोबर. चला.
संत ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका.
बरोबर आहे, संत ज्ञानेश्वरांचा फोटो आहे आणि हातामध्ये सरळ ज्ञानेश्वरी दिसतंय. भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिलेला आहे, बरोबर आहे. 2 गुण पुन्हा एकदा बी या गटासाठी. मुलांचा ग्रुप फॉर्म मध्ये आहे, इकडचा मुलींचा मात्र अजून वादळापूर्वीची शांतता आहे. बघूया आता अजून भरपूर आहेत. चला पुढचा फोटो. बीच गट आहे.
संत तुकाराम भावार्थ रामायण.
संत तुकाराम भावार्थ रामायण, बरोबर आहे का? बरोबर आहे का? संत तुकाराम भावार्थ रामायण. उत्तर चुकलेलं आहे. चला थांबा, एकदा चुकलं की डबल नाही. हा तुमच्याकडे पास आहे, सांग.
अभंग गाथा.
अभंग गाथा. संत तुकाराम अभंग गाथा बरोबर आहे. या ठिकाणी यांना ए या गटाला एक गुण मिळालेला आहे, पण तो मायनस तो प्लस झाला, काहीच नाही, 0 गुण आहे आता. कारण पहिला मायनस होता, आता एक गुण मिळाला, प्लस मध्ये येतात, म्हणजे 0 गुणावर आलेला आहे, मायनस गुण कमी झाला. चला पुढचा प्रश्न, पुढचा फोटो. कोणी?
आचार्य विनोबा भावे गीताई.
बरोबर आहे, आचार्य विनोबा भावे यांचा फोटो आहे, गीताई. बघा गेम मध्ये उत्सुकता ताण, कसं वाटतंय रे गेम? ओके चला, मुलांनी आघाडी घेतलेली आहे, भरपूर आघाडी घेतलेली आहे. गुण नोंद करणारे नाही. किती झाले बी चे गुण? किती झालेत? 10 गुण आणि ए चे अजून 0 आहेत. चला पुढचा फोटो बघूया. एकूण 20-21 प्रश्न आहेत, तोपर्यंत अजून संधी आहे तुम्हाला पुढे जाण्याची. चला पुढे लक्ष इकडे पाहिजे आणि तुमचा लक्ष फोटोकडे असून तुमच्या चमच्याने प्लेटकडे असलं पाहिजे. पटकन पहिल्यांदा वाजलं पाहिजे, कळलं? पण नुसतं वाजून उपयोग नाही, उत्तर बरोबर आलं नाही मायनस मध्ये जातो. चला ठीक आहे, पुढचा फोटो बघा. चला पुढचा फोटो.
सगळे ऋषी सारखे दिसतात आहे का नाही? <laughs> चला, तुम्हाला नाही आलं तर ऑडियन्स पोल घेणार, ऑडियन्स मधल्या असणाऱ्या मुलांना विचारणार. चला चला, आवरा आवरा.
एकच मिनिट. फोटोचं नाव येते पण महर्षी वाल्मिकी रामायण.
चुकलंय, चुकलं चुकलं. चला, बी या गटाचा एक गुण पुन्हा कमी झालेला आहे, लक्षात घ्या. येतंय का तुम्हाला? नाही तसं येतंय का? असं नाही. चला ऑडियन्स पोल.
महर्षी व्यास महाभारत.
महर्षी व्यास महाभारत आणि भगवद्गीता बरोबर आहे. छान. ऑडियन्स मधल्या मुलांना दिले त्यासाठी टाळ्या वाजवा. चला चला, पुढं पुढं. पुढचा पुढचा फोटो आहे. बी ग्रुपनं वाजवलेला आहे, बघूया.
रामदास स्वामी दासबोध मनाचे श्लोक.
समर्थ रामदास, समर्थ रामदास मनाचे श्लोक, दासबोध आणि मनाचे श्लोक बरोबर आहे.
समर्थ मना श्लोक.
छान. बघा, अतिशय सुंदर. बी ग्रुप मधल्या असणाऱ्या शिवमनं चांगले फोटो, ही फोटोची ही ओळख आहे आणि त्यांनी लिहिलेल्या ग्रंथांची ओळख आहे. पुन्हा एकदा खास करून शिवमसाठी टाळ्या वाजवा जरा. चला, ओके, चला पुढचा. असं वारंवार वेगवेगळे गेम येऊन ह्यातून तुमचा अभ्यासही होणार आहे आणि आनंदही लुटता येणार आहे. चला पुढचा.
महर्षी व्यास महाभारत.
झालं होतं, पुन्हा एकदा एक गुण कमी करा, पुन्हा चान्स मिळणार नाही. येते का? काय अभ्यास केला तुम्ही? चला, संधी आता ऑडियन्स कडे जाणार आहे. येते का? तुमचा संधी गेली, ह्यांचा एक मायनस गुण केला का? ओके, चला ऑडियन्स, चला.
महर्षी वाल्मिकी रामायण.
बरोबर आहे, महर्षी वाल्मिकी रामायण. बघा, तुमच्यापेक्षा ऑडियन्स मध्ये हुशार मुलं आहेत बरं का. मुलींनी चांगलं प्रिपरेशन काय केलेलं नाही असं वाटतंय मला, पण चला अजून संधी आहे, संधी काय गेलेली नाही. चला पुढचा फोटो. नुसतं नाव येते, मग अभ्यास काय केला? फोटोही माहित पाहिजे. लोक त्या असणाऱ्या व्यक्तींचं नाव आणि त्यांचा चेहरा आपल्या डोळ्यात बसला पाहिजे. चला, एका वेळी वाजले दोघांचं. चला, मुलींच्या ए ए ग्रुपला संधी आहे. चाल.
साने गुरुजी, श्यामची आई.
साने गुरुजी, श्यामची आई बरोबर आहे. दोन गुण, ए ग्रुपला दोन गुण मिळालेले आहेत. बरोबर आहे. साने गुरुजी, श्यामची आई, सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. बरोबर. चला, पुढचा फोटो. येते का? चला, आवरा आवरा.
संत एकनाथ भावार्थ रामायण.
करेक्ट आहे. करेक्ट करेक्ट, बरोबर. पोरांचं का जबरदस्त फोटोही माहित आहेत, नावही माहित आहेत. टाळ्या एकदा मुलांसाठी. चला चला, तुम्ही टाळ्या वाजवायचे, तुम्ही स्पर्धक आहे आणि एकमेकांना स्पोर्टमॅन स्पिरिट पाहिजे आपल्याकडं. चला, पुढचा प्रश्न आहे. काय काय जवळजवळ सगळे संत, सगळे ऋषीमान महामुनी एकसारखे दिसतात, त्यामुळे जरा थोडंसं कन्फ्युज होतं. पण आपल्याला त्यांची चेहरा किंवा त्यांची ठेवण कपड्यांची, त्यांच्या असणाऱ्या पेहराव्याची ही जर माहित असेल ना, तर तुम्हाला लगेच त्यांची ओळखता येतील. चला, पुढचा. आता हा फोटो मात्र अनेकांना माहिती नसणार आहे. तुम्ही एकमेकांची चर्चा करून ती सगळ्या ही गोष्ट करायचं आहे. चला चला, येते का ऑडियन्स? ऑडियन्स मधला चला ऑडियन्स.
बाबा आमटे.
नाही नाही, बाबा आमटे नाहीत, बाबा आमटे नाहीत, बाबा आमटे नाहीत. चला, अजून कोण सांगतंय का? बाबा आमटे नाही. चला, ऑडियन्स पोल अजून कोण आहे? कोण सांगणार आहे उत्तर? हे आहे ते विवा शिरवाडकर आहेत, नटसम्राट हे नाटक त्यांनी लिहिलं होतं. विवा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर, त्यांना कुसुमाग्रज या नावाने सुद्धा ओळखलं जातं. चला, हा प्रश्न बाद झालेला आहे, कुणाला चालेल नाही. चला पुढं, पुढचा प्रश्न बघा. असा फोटो बघितलाच नाही आजपर्यंत कधी आम्ही. त्यांच्या पेहराव्यावरनं, त्यांच्या कपड्यावरून ओळखण्याचा प्रयत्न करा. चला, येते का?
जे ऑडियन्स घरून बघतायत त्यांनी सुद्धा हे फोटो कुणाचे आहेत ओळखण्यात आणि तुम्ही कमेंटमध्ये उत्तर देऊ शकताय, लक्षात घ्या. चला आवरा येतोय. हा फोटो आहे बंकिमचंद्र चटर्जी यांचा आनंद मठ हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे तुमच्या पाठ्यपुस्तकात, तुमच्या जे मार्गदर्शक पुस्तक आहे त्यातील हे प्रश्न काढलेले आहेत मी. चला कोण वाजवलं? हा चल.
रवींद्रनाथ टागोर गीतांजली.
बरोबर आहे, Rabindranath Tagore Gitanjali. Correct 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 correct, बरोबर उत्तर दिलेलं आहे. 2 गुण. आज आतापर्यंत झालेल्या फेऱ्यांची मार्क्स किती आहेत? 14 गुण बी ग्रुपला मिळालेले आहेत आणि ए ग्रुपला 2 गुण आहेत. चला आता स्पर्धा जवळजवळ संपत शेवट टप्प्यात आलेली आहे आणि आता मला वाटतंय एकतर्फी विजय मिळवण्यात जमा असेल असं वाटतंय मला मुलांनी. चला पुढे अजून पुढचा प्रश्न. मुलीने वाढवलं, मुलीने वाजवलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
काय लिहिलंय त्यांनी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधान.
संविधान, राज्यघटना लिहिलेली आहे, बरोबर आहे. अरे बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं माहित नाही का तुम्हाला? चला बरोबर आहे. 2 गुण बी एक ग्रुप साठी द्या. पुढं
बाबा आमटे ज्वाला आणि फुले.
करेक्ट आहे, बरोबर उत्तर आहे. बाबा आमटे ज्वाला आणि फुले. आपल्याला फक्त त्यांची नाव आणि त्यांचं हे माहित आहे, त्यांनी लिहिलेले पुस्तकं, त्यांचा चेहरा माहित नाही. चेहराही लक्षात असला पाहिजे म्हणून तुम्हाला सांगितलं होतं. करेक्ट, छान, सुंदर. चला पुढचा प्रश्न आहे. हॅलो,
विदा सावरकर.
विदा सावरकर. पुढं विदा सावरकर, बरोबर आहे. नाव बरोबर ओळखलेलं आहे. विदा सावरकर. काय लिहिलंय? नाव बरोबर ओळखलेलं आहे. चला आवरा पटकन. ने मजसीने परत मातृभूमीला. आता नाही, वेळ संपलेला आहे. माझी जन्मठेप, कळलं? माझी जन्मठेप यांनी लिहिलेलं आहे. चला पुढं.
पुढचा प्रश्न आहे, हा फोटो बघितल्यासारखा वाटतोय का? मला तर वाटतंय नाही बघितलेला, मी सुद्धा पहिल्यांदाच बघितला होता. नाव माहित आहे पण तुम्हाला यांची सविस्तर सगळी माहिती माहिती आहे, फक्त फोटो माहित नाही. चला आवरा, बघूया कोणाला ओळखता येतोय का. चला चला चला, थोडं वेळ संपत आलेले. येते का? चला, टाइम संपत आलेला आहे आणि टाइम संपलेलं आहे. त्यांचं नाव आहे शिवाजी सावंत. आणि काय लिहिले त्यांनी शिवाजी सावंत यांनी? मृत्युंजय आणि अजून कुठलं? छावा. मृत्युंजय आणि छावा ही कादंबरी यांनी लिहिलेली आहे. चला पुढचा फोटो आहे. मुलीने वाजवलं. बरं, वाजवलं तर उत्तर सांगा. चला.
महात्मा गांधी.
महात्मा गांधी आणि
महात्मा गांधींनी
महात्मा गांधी यांनी काय लिहिलेलं आहे माहिती आहे ना? आहे का माहिती?
महात्मा गांधी गीता रहस्य.
नाही नाही, काय लोकमान्य टिळकांचं आहे. नाही नाही, चुकीचं काय पण उत्तर सांगू नका. चला, येत नाही तुमच्यात कोणाला?
महात्मा गांधी केसरी वृत्तपत्र.
नाही नाही, केसरी दुसरं कोणीतरी दुसऱ्याच ह्याला सांगतो केसरी वृत्तपत्र. माझे सत्याचे प्रयोग, महात्मा गांधी. ऐका, वाचा, अजून तुमची तयारी नाही, लक्षात घ्या. चला, वाचलंय मग आठवते कुणाचं. चला पुढं, हा फोटो बघितलाय का कधी फोटो? जे घरून बघताय त्या मुलांनी सुद्धा काय करायचं आहे, उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. चला आवरा. येते का? चुकून सुद्धा वाजलं नाही पाहिजे, मार्क जाईल तुमचा. ह्यांचा मार्क घालवला का आता? एक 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 गुण त्यांचा गेलेला आहे. नाहीच, पूर्ण बरोबर आलं तर मार्क्स. चला, येते का? यांचं नाव आहे लक्ष्मण माने. यांनी काय लिहिलेलं आहे? उपरा. उपरा ही कादंबरी लिहिलेली आहे. उपराकार लक्ष्मण माने म्हणून ओळखलं जातं यांना, उपराकार लक्ष्मण माने. चला पुढं शेवटचा प्रश्न आहे. कोण आता वाजवताना बघूया.
ए ग्रुपनं वाजवलेला आहे.
रवींद्रनाथ टागोर.
चुकलाय, चुकला, चुकलं.
APJ Abdul Kalam Agnipankh.
Agnipankh, APJ Abdul Kalam Agnipankh. गडबडीत असा गोंधळ होतो आणि आपलं उत्तर चुकतं. चला, बऱ्यापैकी आताचा सामना या ठिकाणी संपलेला आहे आणि आपला जो बझर गेम जो होता तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आता ए ग्रुपला किती गुण मिळालेत आपण आता गुण नोंद संचालक मग काय आहे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. किती मार्क पडले एक ग्रुपला? ए ग्रुपला फक्त 5 गुण मिळालेले आहेत आणि त्यांनी या स्पर्धेमध्ये मला वाटलंच नाही कुठे या स्पर्धात करायला ते आलेले आहेत. आणि मात्र बी ग्रुपनं मात्र अपेक्षेसारखं किंवा अपेक्षेपेक्षा किंबहुना जास्त त्यांनी चांगला परफॉर्मन्स दाखवलाय आणि या मुलांनी बाजी मारलेली आहे. आणि बी ग्रुपला मिळालेले गुण आहेत 15 गुण मिळालेले आहेत. टाळ्या वाजवा. आणि तर बास बास, तर अशा पद्धतीनं बी ग्रुप या ठिकाणी विजय झालेला आहे आणि या विजय झालेल्या ग्रुपला आपल्या YJ vision education या युट्यूब चॅनल कडून आणि अकॅडमी कडून त्यांना कॅडबरी देऊन या ठिकाणी त्यांना सदिच्छा देण्यात येते. तर या ठिकाणी धरा ओळीनं दर्श शिवम जन आपल्या खांद्यावरती ही स्पर्धा जिंकलेली आहे. साई आणि श्रीपाद चारही विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अभिनंदन. पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. तुम्हीही या स्पर्धेत घरून भाग घेऊ शकताय आणि अशा पद्धतीने प्रश्नांचे उत्तर देऊ शकताय आणि तुम्हीही प्रश्नांचे उत्तर द्या. किती पद तुमची बरोबर आले तुम्ही हे कमेंटमध्ये सांगा आणि हे फन गेम कसे वाटतात हे तुम्ही कळवा. आणि अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तो पण bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर,
जय शिवराय.